आतापर्यंत चार मंडळांनी सलामी दिलेली आहे, त्यामध्ये सहा थरांची सलामी अद्याप पूर्ण झालेली आहे. आणि प्रथमच या ठिकाणी आम्हाला माहिती दिली जाते की महाकाली गोविंद पथक आडिवरे हा मंडळ सात थराची सलामी या ठिकाणी देणार आहे. पाहूया. यानंतर येणारं मंडळ बाळगोपाळ मित्रमंडळ राजापूर सज्ज राहायचं आहे. या मंडळाचं यानंतर बाळगोपाळ मित्रमंडळ राजापूर या मंडळाला विनंती असेल की आपण सज्ज राहायचं आहे, तयारीत राहायचं आहे. सात थरांची सलामी या ठिकाणी. जरा एक मिनिट दादा, भारतीय जनता पार्टीचे युवा अध्यक्ष सन्माननीय लांजेकर साहेब, प्रेक्षकामध्ये आपण आहात, आपण व्यवस्था केलेली, आपण विराजमान व्हायचं आहे स्टेजवरती. उत्कृष्ट समालोचक आणि माझे सहकारी, माझे मित्र सारवण लांजेकर, विनंती असेल आपण स्टेजवरती या. धन्यवाद. चालू द्या.
गडबड करू नका काही. नवीन आहे, प्रत्येक नवीन आहे. जसंच वरती जाणार तसंच परत खाली यायचं आहे, हे लक्षात ठेवा. नुसतं वरती सलामी द्यायची नाही, त्यामुळे प्रत्येकाने आपली जबाबदारी पूर्वक आपापल्या जागेवर राहायचं आहे. हा, शेवटपर्यंत जल्लोष अजिबात नको, अजिबात खाली उतरा आणि मग तुमचा जल्लोष तुम्ही करा. वरती अजिबात काही नको. ओके, रेडी? रेडी आहेत सगळे?
महाकाली माते की बोल, बजरंग गणपती बाप्पा मंगलमूर्ती गोपाल श्री कृष्ण कन्हैया की हर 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 हर. फक्त बारा या, बारा, फक्त बारा या, बाकी कोणी येऊ नका.
पॅकिंग साईज फक्त बारा, बाकी सगळे
बारा पटकन ना.
फटाफट घे, बारा.
सर्कल परफेक्ट पाहिजे.
बाकी दुसऱ्या दुसरे पॅकिंग तयार राहायचं, दुसरे पॅकिंग
व्यवस्थित बांधा देखील बांधा, व्यवस्थित
दुसरे पॅकिंग झालं की झालं की कोणीतरी आवाज झालं म्हणून ओके.
ऐका, त्याला आतमध्ये टाकू नको आधी.
प्रेक्षकांना विनंती असेल की आपण सर्कलला सपोर्ट करायचा आहे. पहिल्या सर्कलला प्रेक्षकांना विनंती असेल की आडिवरे या संघाला किंवा आडिवरे या मंडळाला आपण सहकार्य करायचं आहे. सर्कल बॅकिंग आपण घालून द्यायचं आहे. आडिवरे हा मंडळ सात थराची सलामी रचना या ठिकाणी दिसतोणार आहे. पाहूया.
अतिशय नियोजनबद्ध हा थर लावताना आडिवरे महाकाली मंडळ आपल्या राजापूर शहरामध्ये शांततेच्या पद्धतीने हा थर इथे सात थरांची हंडी मानवंदनेसाठी सज्ज झालेली आहे. उत्कृष्ट नियोजन, उत्कृष्ट बांधणी. थोडा डीजे बंद करा, डीजे बंद करा जरा.
चल पटापट, चल पटापट, चलतोय बँक चल पटापट, चल ये मस्त. हा चल मस्त, इथे लाईट वेट आहे, परफेक्ट आहे. चल पटापट ये, जाऊ दे हळू. शाबाश, मस्त एकदम इझी पायटा हलका. शाबाश, एकदम लाईट वेट आहे. चला मस्त, शाबाश, एकदम इझी उठ. शाबाश, उभा राहा. शाबाश, मस्त.
छान सलामी महाकाली मंडळ आडिवरे, जरा टाळ्या होऊ देत. सात थर लावलेली आहेत.
सात थरांची सलामी या आडिवरा मंडळाने दिलेली आहे. राजापूरकरांचा मन जिंकलेला आहे. टाळ्याने स्वागत करायचं आहे.
अतिशय नियोजनबद्ध आणि उत्कृष्ट बांधणीने ही सात थरांच्या सलामी देण्याचा हा आडिवरे आडिवरेला मान मिळाला आहे. आतापर्यंत सहा थर लावले होते आणि हा सातवा थराची हंडी, सलामीची हंडी आडिवरे महाकाली मंडळ यांनी दिलेली आहे.
जीव असा लाव घमासान होऊ दे, जोश भरू अंगी जल्लोष उडू दे.
मी मंडळाच्या आडिवरे मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
जीव असा लाव घमासान होऊ दे, जोश भरू अंगी जल्लोष उडू दे.
सन्मान स्वीकारण्यासाठी आडिवरे महाकाली मंडळ यांनी स्टेजवर यायचं आहे.
जय जवान
जोशपूर्ण वातावरणामध्ये आजचा यंदाचा दोन हजार चोवीसावा दहीहंडी उत्सव राजापूर शहरामध्ये पार पडताना दिसत आहे. त्याचं सर्व श्रेय आमचे माजी नगरसेवक प्रवीणभाई हर्षे यांना जातं आणि त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते देखील मोठ्या उत्साहात, मोठ्या जल्लोषामध्ये या दहीहंडीचा उत्सव मोठ्या दिमाखात पार पडताना दिसून येतो.